चार वेळा उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केले ते Ajit pawar. Ajit pawar यांच्याकडे किती संपत्ती आहे, ते किती कोटीचे मालक आहेत, त्यांच्याकडे किती सोने आहेत, त्यांच्याकडे किती गाड्या, बंगले, जमीन आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर सुरू करूया. मी अभि सरवर आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी दिलेल्या ॲफिडेव्हिटनुसार त्यांच्याकडे सात लाख वीस हजार रुपये आणि त्यांच्या पत्नीकडे सहा लाख पासष्ट हजार रुपये कॅश होती. अजित पवार यांच्याकडे नऊ बँक आहेत. त्यांच्या सर्व नऊ बँकांमधील रक्कम तीन कोटी नऊ लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडेही बँकामध्ये खाते आहेत व त्यांची ठेवी तीन कोटी एकोणसत्तर लाख रुपये इतकी ठेवी आहेत. अजित पवार यांनी काही शेअर्स घेतलेले, कंपन्यांमध्ये गुंतवणूक केलेली आहे. त्यांची गुंतवणूक चोवीस लाख वीस हजार रुपये इतकी आहेत व त्यांच्या पत्नीनेही गुंतवणूक केलेली आहे. त्यांची गुंतवणूक चौदा लाख एकोणनव्वद हजार रुपये इतकी आहेत. अजित पवार यांच्याकडे खूप सारे दागिने आहेत. त्या दागिन्यांची किंमत अडतीस लाख एकोणावीस हजार रुपये इतकी आहेत व त्यांच्या पत्नीकडेही एक कोटी एकोणावीस लाख रुपयाचे दागिने आहेत. अजित पवार यांच्या नावावर सहा वाहनं आहेत. त्यामध्ये दोन ट्रेलर, एक ट्रॅक्टर व एक टोयोटो. सर्व सहा वाहनांची रक्कम मिळून पंच्याहत्तर लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर दोन ट्रेलर, एक ट्रॅक्टर, त्यांची रक्कम दहा लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर चौदा कोटी अडुसष्ट लाख ब्याऐंशी हजार रुपयाची शेतजमीन आहे. अजित पवारांकडे सदतीस कोटी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये इतकी शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर सत्तावन्न कोटी ऐंशी लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत. अजित पवार यांच्यावर चार कोटी दहा लाख रुपयाचं कर्ज आहेत व त्यांच्या पत्नीवर चौदा कोटी नऊ लाख रुपयाचं कर्ज आहेत. अजित पवार यांची जंगम मालमत्ता सव्वीस कोटी ऐंशी लाख रुपयाची आहेत. अजित पवार व त्यांच्या पत्नीकडे मिळून त्यांच्याकडे स्थायी मालमत्ता सत्त्याण्णव कोटी ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी स्थायी मालमत्ता आहेत. अजित पवार यांची संपूर्ण मालमत्ता मिळून त्यांच्याकडे एकशे सत्तावीस कोटी रुपयाची संपूर्ण मालमत्ता आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.